हाय, हॅलो, नमस्कार. मी किरू पाटील माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे स्वागत करीत आहे. माझ्या यूट्यूब चॅनलचे नाव आहे Gajanan Nikam YouTube channel. सुंदर अशा दिवसाची सुरुवात झालेली आहे. तर सर्वप्रथम सगळ्यांना गुड मॉर्निंग. चहा पाणी झालं का? झालंच असेल तुमचं चहा पाणी. तर काल होता मंगळवार, आमच्या इकडे होता बाजार. तर मग बाजारामध्ये गेलो, मिस्टर बाजारामध्ये गेले होते. तर बाजार भरायला वेळ झाला, कारण की आम्ही काल होती एकादशी, तर गजानन महाराज मंदिरामध्ये गेलो होतो. तर मग मंदिरात गेल्याच्यामुळे, मंदिरात एकादशी असल्यामुळे फार गर्दी होती, तर त्यामुळे बाजार काढणं झालाच नाही माझा. तर चला पाहू मिस्टरांनी बाजारातून काय काय आणलं ते. तर अजून चहा पाणी बनवायचं आहे, नाश्ता बनवायचा आहे, यांना ड्युटीवर जायचं आहे. पण तरीसुद्धा म्हटलं एकदा भाजीपाला थैलीमध्ये खराब होऊन जाईल, सगळं काढून फ्रीजमध्ये ठेवायला पाहिजे. रात्री फ्रीजमध्येही ठेवलं गेलं नाही. तर लसण आणलेलं आहे, लसण पण खूप छान आहे. लसण, बटाटे आणलेले आहेत, बटाटे पण आणलेले आहेत. भाजीपाला कमी आणा म्हणलं तर खूप जास्त घेऊन येतात ते भाजीपाला. कारण भेंडी पण आणलेली आहे, भेंडीसुद्धा आहे. भेंडी आहे. आता उन्हाळा आहे, उन्हाळ्यामध्ये भाजीपाला आणला, कारले पण आणलेले आहेत, कारले आहेत. उन्हाळ्यामध्ये उन्हाळ्यासारखंच ऊन तापत आहे, तर उन्हाळाच म्हणायला काही हरकत नाही. तर भाजीपाला आणला तेव्हा खूप फ्रेश ही मिरची आणलेली आहे, हिरवी मिरची. आमच्या घरी हिरवी मिरची तळून खायला यांना खूप आवडते. तर भाजीपाला आणला तेव्हा खूप फ्रेश असतो, पण या उन्हामुळे आमच्या इकडे खूप ऊन आहे, तर लगेचच सुकून जातो. तर त्यामुळे म्हटलं रात्रभर भाजीपाला थैलीमध्ये होता, तर आता काढून फ्रीजमध्ये स्वच्छ करून फ्रीजमध्ये ठेवून द्यावं लागतं. तर बाकीचे कामं राहिलेली आहेत, करू म्हटलं नंतर. आता कामं होतच राहतात, पण मग हे भाजीपाल्याची काळजी करावी लागते, कारण फ्रीजमध्ये ठेवला तर फ्रेश राहून जाते. शेंगा, गवाराच्या शेंगा आणलेल्या आहे. कुणी कुणी याला वेगळंच काहीतरी नाव आहे, आमच्या इकडे तर गवाराचे शेंगाच म्हणतात. हे मिरच्या पण तळायला खूप छान लागतात.
मिरची, भेंडी, गवाराची शेंग, बटाटे, कारले, खूप सारा भाजीपाला आणलेला आहे. आता हे सगळं स्वच्छ करून फ्रीजमध्ये ठेवून द्यायला खूप वेळ लागतो. लसूण पण खूप सारा आणलेला आहे. त्यांचं असंच असतं, थोडा थोडा घेऊन या म्हटलं तर सारा घेऊन आले. म्हटलं आता निवडून. तर काल आम्ही गजानन महाराज मंदिरामध्ये गेलो, पण तिथे काही ते शूट घेऊ देत नाहीत ते गजानन महाराज मंदिरवाले. नाही तर खूप छान आमचं दर्शन झालं एकादशी असल्यामुळे आणि संध्याकाळी गर्दीही नव्हती. तर मग प्रसाद तर काही आम्ही घेतच नाही, कारण खूप उशीर झालेला होता आणि नंतर 5च्या नंतर प्रसाद बंदही होते. पण जास्त करून आम्ही गावातले असल्यामुळे आम्ही काही प्रसाद घेत नाही. तर मग त्याच्याचमुळे मग तिथून आल्याच्या नंतर आम्ही बनवले होते साबुदाणा वडे. मग हा असा एवढा भाजीपाला आहे. हे सुद्धा आहे. हे आहे काशीफळ. आमच्या इकडे याला म्हणतात काशीफळ किंवा कवळं. तर कोणत्या कोणत्या भागामध्ये याला वेगळ्याच नावाने ओळखलं जातं. कोणी कोणी डांगरा म्हणतं, कोणी कोणी काय म्हणतं. तर तुमच्या इकडे याला काय म्हणतात कमेंट करून नक्की सांगा. आमच्या इकडे तर याला कवळंच म्हणतात. तर हे सुद्धा आणलेलं आहे. आता हेही फ्रीजमध्ये ठेवायचं आहे. हे आहे कोथिंबीर. कोथिंबीरसुद्धा फ्रेश आहे, एकदम भारी आहे. खूप मस्त वास आहे कोथिंबीरचा. तर कोथिंबीर पन्नीमध्येच अशी ठेवायला परवडली असती फ्रीजमध्ये, पण आठवणच नाही राहिली. त्याच्यानंतर आणलेली आहे आंबट चुका. तर आंबट चुक्याची भाजी मला आज बनवायची आहे. तर आंबट चुक्याची भाजी खायला खूप छान लागते. आम्ही आंबट चुका भाजी ही वरणामध्येच करत असतो. तुम्ही कशी करता कमेंट करून सांगा. तर आंबट चुका भाजी छान आहे, फ्रेश आहे एकदम. फ्रीजच्या बाहेर असून सुद्धा खूप छान राहिली. तर छान आहे भाजी. तर आता ही भाजी निवडणे. तर ही भाजी मला वाटते पन्नीतच ठेवलेली बरी, कारण की असंच फ्रीजमध्ये ठेवता येते. तर हे असं असं एवढं सकाळी सकाळी खूप काम असते, पण अजून चहा पाणी बाकी आहे, नाश्ता बाकी आहे.
तर म्हटलं हे कोथिंबीर, अजून हे लाल मिरचीसुद्धा आणलेली आहे, खूप तिखट आहे. आम्ही तिखट घरीच बनवत असतो, म्हणजे मला बाहेरचं तिखट काही आवडत नाही, म्हणून हे लाल मिरचीसुद्धा आणलेली आहे. लाल मिरची खूप तिखट आहे. आता हिला पण साफ करावं लागेल, निवडावं लागेल. बघू आता दुपारी करू, हे काही सोपं काम नाही आहे. तर मग हे असं आहे भाजीपाल्याचं काम. आता हे एवढं निवडून फ्रेशमध्ये ठेवून फ्रेशपणे फ्रेश करून फ्रीजमध्ये ठेवून द्यायचं आहे. तर कारल्याची पण भाजी छान लागते. कडू कारलं खायला चांगलं असते, शरीरासाठी सुद्धा याचे परिणाम चांगले असतात. BP sugar असल्याने तर कारलं नक्कीच खावं.